नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. संत नामदेव महाराज म्हणतात की आपण ह्या ज्ञानेश्वरीमधली एखादी तरी ओवी आपण आपल्या आयुष्यामध्ये अनुभवली पाहिजे. त्यासाठी आज आपण या ज्ञानेश्वरीमधली एक ओवी आपण त्याबद्दल आपण चिंतन करणार आहोत. तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली अहंकार या विषयावर ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात की नवल अहंकाराची गोटी विशेषे न लगे अज्ञानापाठी. नवल अहंकाराची गोठी विशेषे न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या झोबे कंठी, सज्ञानाच्या झोबे कंठी नाना संकटी नाचवी, नाना संकटी नाचवी. अहंकार या विषयावर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अहंकार हा अज्ञानी पुरुषाच्या पाठीमागे कधीच लागत नाही. अहंकार हा अज्ञानी पुरुषाच्या पाठीमागे कधीच लागत नाही. अहंकार हा ज्ञानी पुरुषाच्या पाठीमागे लागतो आणि नुसतं पाठीमागे लागत नाही तर त्या ज्ञानी पुरुषाचा तो काय करतो, गळा पकडतो. गळा पकडतो म्हणजे काय म्हणतात, सज्ञानाच्या झोंबे कंठी, कंठी म्हणजे इथं नळ्यापाशी गळा पकडतो आणि नाना संकटी नाच नाचवतो. म्हणजे थोडक्यामध्ये ज्ञानी पुरुषाला काय असतो, त्या ज्ञानाचा त्याच्यापाशी अहंकार असतो आणि अहंकार असल्यामुळे काय करतो, तो अहंकार त्या ज्ञानी पुरुषाचा पूर्ण सर्वनाश केल्याशिवाय किंवा त्याला संपवल्याशिवाय हा राहत नाही. म्हणून जितकं आपण आपल्या जीवनामध्ये कुठल्याही गोष्टीचं ज्ञान जेव्हा आपण प्राप्त करतो तेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टीचा अभिमान आपण बाळगला नाही पाहिजे. जितकं जास्त ज्ञान आपण प्राप्त करू तितकं जास्त आपण नम्र झालं पाहिजे. जसं एखाद्या वृक्षाला काय होतं, भरपूर फळे लागतात. जितके जास्त फळे त्या वृक्षाला लागतात तितकं काय होतं, ते वृक्ष तितकं जास्त झुकतं, तितकं जास्त ते नम्र होतं. आणि एखादं वृक्ष असं असतं त्याला कुठल्याच प्रकारचं फळ नसतं, पण त्याच्याकडे विनाकारण त्या गोष्टीचा अहंकार असतो, म्हणजे ते ताट असतं. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये समजलं पाहिजे अहंकार हा अतिशय वाईट गोष्ट आहे आणि आपण कुठल्याच गोष्टीचा अभिमान आणि अहंकार आपण बाळगला नाही पाहिजे. म्हणूनच संतश्रेष्ठ नामदेव महाराज म्हणतात की नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप.